नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता तालुक्यातील साकूर या गावामध्ये. गेल्या अनेक वर्षापासून ग्राहकांच्या पसंतीला उरलेलं साईराजे शोरूम. या नवीन वर्षाची सुरुवात आपण जर गाडी खरेदी करायची विचारत असाल तर आजच या साईराजे शोरूमला भेट द्या. या ठिकाणी असलेल्या पेट्रोल, इलेक्ट्रॉनिक्स आणि स्कूटर या ठिकाणी आहेत. प्रत्येक गाडीवरती वेगवेगळा डिस्काउंट आहे. आजच आपण या नवीन वर्षाची खरेदीला सुरुवात करा. धन्यवाद.
मराठी नवीन वर्षाची सुरुवात करा आता आपल्या आवडत्या गाडीसोबत. राहाता तालुक्यात साकूर येथे गेल्या पंचवीस वर्षापासून ग्राहकांना सेवा देणारे साईराजे शोरूम यंदा नवीन वर्षाच्या पाडव्यानिमित्त घेऊन आलंय प्रत्येक नवीन गाडीवर विविध प्रकारचा कॅश बोनस. तसेच या मराठी नवीन वर्षानिमित्त दूध उत्पादक शेतकरी बांधवांना पंचवीसशे रुपयांचा कॅश बोनस, ऊस उत्पादक शेतकरी तीन हजारांचा cash bonus, Amazon Zomato courier या तरुणांना पंचवीसशेचा कॅश बोनस, सरकारी व निमसरकारी कर्मचारी यांना एक हजाराचा कॅश बोनस, शिक्षक गुरुजनांना चार हजारांचा कॅश बोनस, एक्स्ट्रीम एकशे पंचवीस सी सी या गाडीवर दोन हजार पाचशेचा कॅश बोनस, तसेच पॅशन गाडीवर तीन हजाराचा कॅश बोनस, तसेच सर्व पेट्रोल स्कूटरवर तीन हजारांचा कॅश बोनस. मग विचार कसला करताय? आजच साकुरीत असलेले साईराजे ऑटो शोरूमला भेट द्या आणि नवीन वर्षांची सुरुवात करा आपल्या नवीन गाडीसोबत.
नमस्कार, मी साई राजे हिरो शोरूम राहाता इथून हसन शेख सेल्स मॅनेजर बोलतोय. आम्ही अ, हिरो कंपनीने खास अ, गुढीपाडव्यासाठी अ, कस्ट आमच्या गा- ग्राहकांसाठी खास ऑफर आणलेली आहे. त्यासाठी ग्राहकांसाठी आपण समजा मोटरसायकलमध्ये जर घेतली तर तुम्हाला दूध उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही अडीच हजार रुपये कॅश बोनस देतोय. त्याच्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही तीन हजार रुपये कॅश बोनस देतोय. त्याच्यानंतर समजा कॅश कश ज्या स्पेसिफिक काही मॉडेल आहे आमचे, पॅशन प्लसला आम्ही तीन हजार रुपये कॅश बोनस ऑफर देतोय. त्यानंतर एक्स्ट्रीमला आहे अडीच हजार रुपये कॅश बोनस ऑफर. त्याच्यानंतर आमच्याकडे विदा ही इलेक्ट्रिक स्कूटर आहे, तिला आम्ही हिरो कंपनीने तिला सोळा हजार रुपये पाडव्यासाठी कॅश बोनस ऑफर आणलेली आहे आणि प्लस गव्हर्नमेंट सबसिडी तिला दहा हजार रुपये मिळते. असा सव्वीस हजार रुपयाचा सगळ्या बोनस ऑफर मिळते. त्याच्यानंतर जर आपण फ्लिपकार्टहून जर गाडी घेतली तर ॲडिशनल चार हजार सातशे रुपये तुम्हाला ॲडिशनल बेनिफिट मिळतोय. म्हणजे आज तुम्ही पाडव्याला गाडी बुकिंग केली तर तीस हजार रुपयेपर्यंत बेनिफिट होतोय. तर जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा व इलेक्ट्रिक गाडी घ्यावी. त्यानंतर पेट्रोल गाडीमध्ये आम्ही अ, आमच्याकडे प्लेझर आहे, डिस्टिनी वन ट्वेंटी फाईव्ह आहे, तिला आम्ही तीन हजार रुपये कॅश बोनस ऑफर आणलेले आहे. तरी आम या आम- येणाऱ्या पाडव्याला, आपल्या मराठी नवीन वर्षासाठी येणाऱ्या पाडव्याला कस्टमरने जास्तीत जास्त या संधीचा फायदा घ्यावा व जास्तीत जास्त गाड्या घ्यावा ही न- ही विनंती.